संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर अचानक शाईफेक आणि धक्काबुक्की. अक्कलकोटमध्ये नक्की काय घडलं आणि शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते इतके आक्रमक का झाले? हा प्रकार राजकारणाचा भाग की इतिहासाच्या नावावर चाललेली वैचारिक लढाई? संपूर्ण पार्श्वभूमी आणि घटना पहा या व्हिडिओमधून. नावावरून वाद आणि वादावरून थेट हल्ला. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये शाईफेक आणि धक्काबुक्की झाली आहे. या घटनेने राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोटमधील फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमासाठी गेले होते, तेव्हा काही आंदोलकांनी त्यांच्या गाडीला अडवलं आणि त्यांच्यावरती शाईफेक केली. या प्रकरणी शिवधर्म फाउंडेशनचे दीपक काटे यांच्यासह सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक काटे हे भारतीय जनता युवा मोर्चाचे राज्य सचिव असल्याचं समोर येत आहे. बीएनएसच्या कलम एकशे पंधरा, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद आणि एकशे एक्क्याण्णव अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडचं नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करावं या मागणीवरून हा वाद सुरू झाला. प्रवीण गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे माजी अध्यक्ष असून त्यांनी शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस यांसारख्या पक्षांशी संबंध ठेवले आहेत. पण ते आजही संभाजी ब्रिगेड या वैचारिक चळवळीत सक्रिय आहेत. संभाजी ब्रिगेड ही संघटना पूर्वीही वादग्रस्त ठरली होती. भांडारकर संस्थेवरील हल्ला, गिरीश कुबेर यांच्यावरती शाईफेक, दादोजी कोंडदेव, राम गणेश गडकरी यांच्या पुतळ्यावर केलेले आक्रमण, ही संघटना छत्रपती संभाजी महाराजांच्या अभिमानातून वैचारिक लढा देत आली आहे. या घटनेनंतर प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की हा एक विचार संपवण्याचा प्रयत्न आहे. माझ्यावर हल्ला केला, मी याचा निषेध करणार नाही, पण एक निश्चित सांगतो की ज्यांनी पण हे घडवून आणलं ही शेवटची सुरुवात आहे. संभाजी ब्रिगेडचा इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे. संभाजी ब्रिगेडला याच्यावर उत्तर देण्याची पद्धत माहिती आहे. मी या विषयावर आत्ताच बोलणार नाही. योग्य वेळी प्रत्युत्तर दिल्यानंतर आम्ही आमची भूमिका आपल्यासमोर मांडतो. या हल्ल्यानंतर शरद पवारांनीही गायकवाड यांच्याशी संवाद साधल्याचं समोर येत आहे. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांनी बहुजन समाजासाठी कार्य करणारे संभाजी ब्रिगेडचे माजी अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. या हल्लेखोरांवर तात्काळ कारवाई झाली नाही तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. भाजपचा हल्लेखोर आणि त्यामागील सूत्रधार याला शोधून गृहमंत्र्यांनी कडक कारवाई करावी असे आवाहन वडेट्टीवार यांनी केलं आहे. काय आहे संभाजी ब्रिगेड आणि कोण आहेत प्रवीण गायकवाड? चला बघूयात. दोन हजार सोळा साली मराठा सेवा संघाशी संबंधित संभाजी ब्रिगेडने राजकीय वर्तुळात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला. तीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी मराठा सेवा संघाची शाखा असणाऱ्या संभाजी ब्रिगेडने स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. तत्कालीन संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे हेच पक्षाचे प्रमुख झाले. प्रवीण गायकवाड यांनी याच काळात शेतकरी कामगार पक्षात आणि नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
पुण्याहून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी गायकवाड यांच्या नावाची चर्चा होती, मात्र काँग्रेसने उमेदवारी दिली नाही. प्रवीण गायकवाड यांनी राजकीय प्रवेश किंवा पक्षांतर सुरू असतानाही संभाजी ब्रिगेडचे काम सुरू ठेवले. पुरुषोत्तम खेडेकर यांनी या एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी मराठा सेवा संघाची अकोल्यात स्थापना केली होती. मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील असणारे पुरुषोत्तम खेडेकर हे तेव्हा सार्वजनिक बांधकाम खात्यात कार्यकारी अभियंता पदावर कार्यरत होते. मराठा कुणबी समाजातील सरकारी अधिकाऱ्यांना एका मंचावर आणून त्यांचं संघटन उभं करणं आणि समाजाचं प्रबोधन करणं हा प्रमुख उद्देश मराठा सेवा संघाच्या स्थापनेवेळी होता. मराठा समाजाची शक्ती, वेळ, पैसा या गोष्टी गेली पस्तीस ते चाळीस वर्ष केवळ आरक्षण या विषयाभोवती केंद्रित झाल्या होत्या. मात्र आजही मराठ्यांच्या हातात म्हणावे तसे यश मिळालेले नाही. उलट हजारो केसेस, अनेक आंदोलकांचा बळी, राजकारण्यांकडून फसवणूक, सामाजिक सलोख्याचे बिघडलेले वातावरण इत्यादी नको असणाऱ्या गोष्टी पदरात पडल्या. केवळ आरक्षणाने मराठा समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत, म्हणून आता उद्योग व्यवसायाच्या क्षेत्रात उतरायला हवे असे प्रवीण दादांचे सांगणे आहे. दोन हजार बावीस सालापासून अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला या नावाचा उपक्रम प्रवीण गायकवाड चालवतात. आपल्या लोकांनीही ऑस्ट्रेलियापासून कॅनडापर्यंत पसरलेल्या या प्रदेशात मुलुखगिरी करावी, तिथं जाऊन नोकरी, उद्योग आणि व्यवसायाच्या संधी हेराव्यात, त्यातून आपले अर्थकारण मजबूत करावं आणि जगभर आपली कम्युनिटी फार्मिंग करावी अशी संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. आज हा विचार पेरला तर निदान भविष्यात तरी आमची लोक समृद्ध व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनतील असं प्रवीण गायकवाड सांगतात. पुढे मराठा सेवा संघानं तीसहून अधिक विभाग सुरू केले. मर्यादित उद्देशासह सुरू झालेल्या संघटनेनं पुढे मोठं रूप घेतलं. संभाजी ब्रिगेडने आक्रमक शैलीत आंदोलने केली आहेत. पाच जानेवारी दोन हजार चार मध्ये संभाजी ब्रिगेडने पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर हल्ला केला होता. या हल्ल्यात दुर्मिळ पुस्तके आणि हस्तलिखितांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या हल्ल्याची जबाबदारी संभाजी ब्रिगेडने स्वीकारली होती. या हल्ल्याप्रकरणी संभाजी ब्रिगेडच्या बहात्तर कार्यकर्त्यांना अटक झाली होती. चौदा वर्षानंतर अडुसष्ट जणांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष सुटका करण्यात आली होती, तर चार आरोपींचे सुनावणी दरम्यान निधन झाले होते. अमेरिकन लेखक जेम्स लेन यांनी लिहिलेल्या Shivaji Hindu King in Islamic India या पुस्तकातील आक्षेपांमुळे हा हल्ला झाला होता. नाशिक येथे दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या साहित्य संमेलनावेळी लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांच्यावर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक केली होती. गिरीश कुबेर यांनी त्यांचे पुस्तक Renaissance State the Unwritten Story of Making of Maharashtra या छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केला असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी केला होता. त्यातून ही शाईफेक झाल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले होते. संभाजी ब्रिगेडने आंदोलन करत पुण्यातील लाल महालातून दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवला होता. संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनानंतर दादोजी कोंडदेवांचा पाठ्यपुस्तकातून उल्लेख देखील काढून टाकण्यात आला होता.
संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवावी अशी मागणी केली होती. हा शिवाजी महाराजांचा कुत्रा नव्हता अशी संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. दोन हजार सतराच्या जानेवारी महिन्यात पुण्यातील संभाजी उद्यानातला साहित्यिक राम गणेश गडकरी यांचा पुतळा तोडून मुठा नदीत फेकला होता. राम गणेश गडकरी यांनी त्यांच्या नाटकांमधून छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने त्यावेळी केला होता. या घटनेमुळे संभाजी ब्रिगेड विरुद्ध शिवधर्म फाउंडेशन हा संघर्ष केवळ नावापुरता नाही तर विचारांचा आहे. तुम्हाला काय वाटतं, ही आंदोलनं योग्य आहेत का, की यात राजकारण लपलेलं आहे? तुमचा अभिप्राय खाली कमेंट्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.